पुणे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी सोलापूर जिल्हा परिषदेस भेट देऊन सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. सोलापूर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते त्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, शिक्षणाधिकारी कादर शेख, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले उपस्थित होते. प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी पंढरपूर तीर्थक्षेत्राच्या कामावर आधारित कॉफी टेबल बुक विभागीय आयुक्त पुलकुंडवार यांना भेट देऊन स्वागत केले. सीईओ कुलदीप जंगम यांनी लाईव्ह संकेतस्थळावर जिल्हा परिषदेच्या मालमत्ता नोंदी, गुगलवरील स्थळांचे चित्रण, जिल्हा परिषदेच्या मनुष्यबळ व्यवस्थापन प्रणालीची माहिती दिली. समाज कल्याण विभागांतर्गत आठ हजार पाचशे अपंगांनी विविध सुविधासह घरपोच दिलेल्या सुविधांची माहिती दिली. सोलापूर जिल्हा परिषदेचे शंभर दिवस अभियानातील कामांना माहिती तंत्रज्ञानाची जोड दिली आहे. त्याचबरोबर अद्ययावत सभागृहांचे नूतनीकरण, अभ्यागत व कर्मचारी यांच्या भोजन व्यवस्थेसाठीच्या सुविधा, अभ्यागतांना पिण्याच्या पाण्याची सुविधा, गार्डन आवार व हिरकणी कक्षाची फिरून पाहणी करून सीईओ कुलदीप जंगम यांनी केलेल्या कामाचे कौतुक केले. सर्व माहिती संकेतस्थळावर एका छताखाली आणली आहे, असेही विभागीय आयुक्त पुलकुंडवार यांनी सांगितले.